C Marathi, चर्चाही होणारच.
एकमेकांकडे बघितल्याच्या कारणावरून रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय दीपक चव्हाण वय तेवीस राहणार कुरुंदवाड या युवकाचा धारधार शस्त्रांनी सपासप वार करत निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणातील चौथा आरोपी निशांत नरेश वाडेकर राहणार नृसिंहवाडी यालाही साहेब पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी निष्पन्न करत त्याला ताब्यात घेऊन एकूण चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या खुनामागे यश काळे वय एकोणीस राहणार कुरुंदवाड, अमन जमीर दानवाडे वय बावीस राहणार इचलकरंजी, श्रीजय बडसकर वय बावीस राहणार औरवाड आणि निशांत नरेश वाडेकर राहणार नृसिंहवाडी अशी चौघांची नावं तपासात निष्पन्न झाली. प्राथमिक चौकशीत या चौघांनी जुन्या वादाचा राग मनात धरून हा जीवघेणा हल्ला केल्याची कबुली दिली. ही घटना घडण्याआधी पाच जुलै रोजी अक्षय आणि यश यांच्या डोळ्यात डोळे घालणं या किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादाचं रूपांतर पुढे हिंसक संघर्षात झालं. सात जुलैच्या रात्री सिद्धार्थ चौकात या चौघांनी मिळून अक्षयवर धारधार शस्त्रांनी सपासप वार केला. या भीषण हल्ल्यात अक्षयचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर शहरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण पसरलं. पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपींचा तपास लावलाय. चौघा आरोपींवर हत्या, अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. C Marathi crime reporter Prabhakar Bandgar, Kurundwad.